नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष असं महत्त्व आहे. वर्षातून येणाऱ्या 24 एकादशींपैकी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असे म्हणतात. या कार्तिकी एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक असं महत्त्व आहे. सर्वात जास्त महत्त्व हे कार्तिकी एकादशीला आहे. या कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास हा कार्तिकी एकादशीच्या दिवशी संपत असतो. आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि या कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात आणि म्हणून या एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हणतात. परंतु 2025मध्ये ही कार्तिकी एकादशीची तिथी 2 दिवस असल्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला आहे की या कार्तिकी एकादशीचं व्रत नक्की कधी करावे. तर पहा, ही कार्तिकी म्हणजे देवउठणी एकादशीचा प्रारंभ 1 नोव्हेंबरला सकाळी 9:11 सुरू होणार आहे आणि 2 नोव्हेंबरला सकाळी 7:31 एकादशी जी आहे ती संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी या कार्तिकी एकादशीचं व्रत आपल्याला करायचं आहे. कारण की जी तिथी सूर्योदय म्हणजे सूर्य उगवताना पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झाली असली तरी तिने सूर्योदय बघितलेला नाही, त्यामुळे ती तिथी आपण ग्राह्य धरत नाही. आणि जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय तिथी बघते तर ती तिथी आपण ग्राह्य धरत असतो आणि त्या दिवशी आपण एकादशीचं व्रत जे आहे ते करत असतो. आणि जर तुम्हाला कॅलेंडरवरती पाहिले तर सूर्योदय पाहिलेल्या तिथीवर भागवत धर्माचे ध्वजचिन्ह दिसून येते, म्हणजे लाल कलरचा झेंडा असतो बघा एकादशीच्या तिथीवर. भागवत धर्म पाळणारे बांधव त्यालाच भागवत एकादशी असे म्हणत असतात. आता ज्यांना वैदिक धर्माचे ज्ञान आहे, जे ऋषीमुनी आहेत, कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशीला म्हणजेच 1 नोव्हेंबरला शनिवारी जी स्मार्त एकादशी आहे तिचं व्रत करणार आहेत. वैष्णव म्हणजेच विष्णुभक्त आहेत, आपल्यासारखे जे सांसारिक लोक जे सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात आणि ते भागवत एकादशीचे व्रत करतात. म्हणून सर्व विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी, मात्र एकादशीचे व्रत हे भागवत एकादशीला म्हणजेच 2 नोव्हेंबरला आपल्याला हे व्रत करायचे आहे. परंतु या देवउठणी एकादशीला जे लोक काही आपल्याला उपाय करायचे असतात ते उपाय किंवा ज्या काही सेवा आपण करणार आहोत तर त्या तुम्ही शनिवारी 1 नोव्हेंबरला आणि रविवारी 2 नोव्हेंबरला या दोन्हीही दिवशी करू शकतात, कारण शास्त्रानुसार हे दोन्हीही दिवस उपाय करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. कार्तिकी एकादशी वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशी केल्याचे पुण्यफळ मिळते. ज्याप्रमाणे आषाढी एकादशीला पंढरपूरला वारी जाते त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशीला सुद्धा पंढरपूरला वारी ही जात असते. म्हणून या कार्तिकी एकादशीचं व्रत अगदी घरामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण करत असतात, जेणेकरून आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ प्राप्त होईल, भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. कार्तिकी एकादशी या एकादशीला शास्त्रामध्ये विशेष असं स्थान आहे आणि धार्मिकदृष्ट्या ही अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची अशी एकादशी आहे. तसेच या एकादशीला त्रिस्पर्शा योग हा जुळून आलेला आहे. त्रिस्पर्शा म्हणजे सकाळी एकादशी, दुपारी द्वादशी आणि सायंकाळी त्रयोदशी म्हणजेच प्रदोष असा हा त्रिस्पर्शा योग या 2 नोव्हेंबरला म्हणजेच कार्तिकी एकादशीला जुळून येत आहे. आणि हा योग जो आहे तो खूप काहीतरी वर्षांनंतर जुळून येतो असा हा योग आहे. त्यामुळे या योगाचं नक्कीच तुम्ही महत्त्व जाणा आणि त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत सगळ्यांनी आवर्जून करा. तर बघा, देव उठणी एकादशीला उपवास नाही केला तरी चालेल, पण आईने मुलासाठी इथे लावा एक दिवा. सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी ज्याही तुमच्या आयुष्यातल्या अडचणी असतील त्या संपतील. मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांना नोकरीमध्ये भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणत्या दिवशी लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, कार्तिकी एकादशीच्या दिवशी म्हणजेच रविवारी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठायचं आहे, कारण की या दिवशी दुर्मिळ असा योग जुळून येत आहे. त्रिस्पर्शा योग म्हणजे त्रिस्पर्शा एकादशी असं या एकादशीला म्हटल्या जाईल. आणि हा योग म्हणजे दुर्मिळ असा योग आहे. या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून काही सेवा करायच्या असतात. या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडीशी चिमूटभर हळद किंवा पंचगव्य जर असेल तर ते थोडंसं पाण्यामध्ये घालायचं आहे. आंघोळीने शुचिर्भूत होऊन स्वच्छ कपडे स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. नंतर आपली यथोसांग देवाची जी देवपूजा असते ती करायची आहे. सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेची यथोसांग पूजा करायची आहे. कार्तिक महिन्यात तुळशीच्या पूजेला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठून तुळशीची यथोसांग पूजा करायची, तिला पाणी वाहायचं, शुद्ध गाईचा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा. त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर आपल्याला कोणत्याही धातूचा दिवा घ्या, तुम्ही पितळेचा घ्या किंवा तांब्याचा, लोखंडी किंवा स्टीलचा किंवा मातीचा, कोणताही दिवा जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 9 वाती आपल्याला बनवायच्या आहेत. लांब कापसाच्या लांबवाल्या 9 वाती आपल्याला बनवायच्या आहेत आणि त्या आपल्याला दिव्यामध्ये एकसारख्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल ही नकारात्मकता आणि नकारात्मक शक्ती यांच्यापासून वाचवते. त्यामुळे मोहरीच्या तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं असेल. मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल घाला, जे आपण पूजेसाठी वापरतो. आणि तिळाचंही तेल नसेल तर तुम्ही जे तेल पूजेसाठी वापरतात ते वापरलं तरी चालेल. यानंतर एका प्लेटमध्ये तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि तांदळामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आणि आपल्या देवाऱ्यासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर देवाऱ्यासमोर बसून जर तुमची मुलं मोठे असतील तर त्यांच्याकडून तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. आणि जर मुलं लहान असतील, त्यांना वाचता येत नसेल किंवा करण्यासारखे नसतील ते, तर मग आपण स्वतः करायचे आहे. 16 वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. मुलं जर मोठी असतील तर त्यांना स्वतःलाच म्हणायला सांगा आणि मुलं लहान असतील तर आपण स्वतः म्हणायचं. 16 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणून झाल्यावर देवाला नमस्कार करायचा आणि नंतर हातामध्ये तुळशीची पानं घ्यायची आणि हातात तुळशीचे, उजव्या हातामध्ये तुळशीचं पान घ्यायचं आणि ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करून आपल्याला ते तुळशीचं पान, जर तुमच्या घरामध्ये विष्णुदेवाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर विष्णुदेवाला ते अर्पण करायचं आहे तुळशीचं पान. किंवा जर विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या देवघरामध्ये कृष्णाची मूर्ती नक्कीच असते, तर कृष्णाला ते तुळशीचं पत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तो पेटवलेला दिवा तुम्ही तुळशीजवळ न्यायचा आहे. तो दिवा तुम्हाला तुळशीमध्ये ठेवायचा. तो दिवा तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचा आणि नंतर जेव्हा तो आपोआप शांत होईल त्यानंतर त्या दिव्यामधली वात त्याच्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी घालायची, एक किंवा दोन, आणि ती कापराची वडी प्रज्वलित करून त्याचा धूर जो निघतो तो पूर्ण घरामध्ये तुम्हाला ते धूर दाखवायचा आहे त्या कापराचा. आणि मग ती पंती जी आहे ती आपण जिथं ठेवतो तिथं ठेवून द्यायची. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी आणि प्रभावशाली उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये एक बाळ असेल तर एका मुलासाठी करा आणि जर तुमच्याकडे दोन मुलं असतील तर दोघं मुलांसाठी वेगवेगळे दिवे लावायचे आहे. सेम 9 वाती घ्यायच्या लांब कापसाच्या, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं, दिवा प्रज्वलित करायचा, नंतर 16 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आणि तो दिवा तुम्ही आपल्या देवाऱ्यामध्ये तुमची जेव्हा सेवा होईल त्यानंतर तो दिवा तुळशीमध्ये ठेवायचा. पूर्ण शांत झाल्यावर त्या दिव्याची जी वात उरते तिच्यामध्ये कापराच्या 2 वड्या ठेवायच्या, त्या प्रज्वलित करून पूर्ण घरामध्ये फिरवायचा कापूर. आणि नंतर मग अशा पद्धतीची तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळे तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल, त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळेल. ते जीही काही कोणत्याही क्षेत्रात असतील त्यात नक्कीच त्यांना फरक जाणवेल. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे आणि हा कार्तिक एकादशीच्या दिवशी किंवा 1 तारखेला किंवा शनिवारी रविवारी असं दोघांपैकी कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.